सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेत आज आपण कुपन क्रमांक 93चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. काल हे कुपन प्रसिद्ध झालेलं नव्हतं, पण आज हे प्रसिद्ध झालेलं आहे. तत्पूर्वी विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. तुम्ही तुमची प्रवेशिका तयार झाल्यानंतर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरील मार्गदर्शनपर व्हिडिओमधनं तपासून पहा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. आपली प्रवेशिका शाळेमध्ये असलेल्या प्रवेशिका बॉक्समध्ये किंवा लोकमत प्रतिनिधीकडे जमा करा. 100 कुपन झाल्यानंतरच असे बॉक्स ठेवण्यात येणार आहेत, याची तुम्ही नोंद घ्या. कुपन क्रमांक 93 प्रश्न, अपार यांनी सवाईमध्ये प्रथम सनईवादन केव्हा केलं? आणि या प्रश्नाचं उत्तर म्हणजे कुपन क्रमांक 93चं उत्तर पर्याय क्रमांक 2, 2006. पर्याय क्रमांक 2 समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. 80 कुपन झाल्यानंतर जर काही कुपन कमी पडत असतील तर 81 ते 100 पैकीचे कोणतेही कुपन वापरा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 100 कुपन झाल्यानंतरच तुमच्या शाळेत प्रवेशिका ठेवण्यात येईल. प्रतिनिधी येतील तेव्हा ती प्रवेशिका जमा करा. सगळ्यांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा. मनपूर्वक धन्यवाद. Thank you.